नमस्कार मंडळी, मी दिव्या जोगळे, मी उद्योजक होणारच तर्फे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपलं स्वतःचं घर असावं. स्वतःचं घर बनल्यानंतर प्रश्न उभा राहतो तो म्हणजे घर सजावटीचा. तर आपण अशाच एका इंटेरियर डिझायनर सरांना भेटणार आहोत, ज्यांचं नाव आहे Rakesh More सर. तर चला तर मग भेटूया. तर नमस्कार मंडळी, हे आहेत Rakesh More सर.
नमस्कार.
तर त्यांच्याकडून त्यांच्या व्यवसायाबद्दल आपण जाणून घेऊया. तर सर, किती वर्ष झाली इंटेरियर डिझायनिंगचा व्यवसाय करताय?
आता गेली मी 15 वर्ष या लाईनमध्ये आहे.
हां हां.
तर मग माझं शिक्षण देखील ह्या क्षेत्रातनं झालं होतं.
हम्म.
तर अजूनपर्यंत म्हणजे 15 वर्ष मी ह्याच लाईनमध्ये काम करत नाही.
हम्म, हम्म, हम्म. मग इंटेरियर डिझायनिंगच का, म्हणजे असं आवड होती पहिल्यापासून की?
हां, म्हणजे मला पहिल्यापासून कला क्षेत्रात आवड होती. म्हणजे जसं माझं पेंटिंग म्हणा, तर मला पेंटिंगमध्ये शाळेपासून मला आवड होती.
हम्म, हम्म.
तर मी जेव्हा 10वी पासआउट होणार तेव्हा मी ठरवलं होतं की मला ह्या क्षेत्रातच जायचं आहे.
अच्छा.
तर तसं माझं 10वी झाल्यानंतर मी सिव्हिल इंजिनियरमधून माझं 12वी पास केली आणि त्याच्यानंतर मग मी जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये ॲज अ इंटिरियरच्या ह्याच्यामध्ये मी डिग्री कंप्लीट केली आणि त्याच्यानंतर मग माझी जर्नी स्टार्ट झाली.
हम्म. अच्छा. ओके. अच्छा. हां. अच्छा, मग किती वर्ष झाली हा व्यवसाय करताय?
आता व्यवसाय चालू माझा 15 वर्ष झाली आणि त्याच्या आधी त्याच्याबरोबर पॅरलल मी जॉब पण करतो.
हां हां. हां हां.
म्हणजे मी as a interior designer म्हणून एवढे वर्ष जॉब करत आलो, अजूनही मी जॉब करतो.
हम्म. हां हां हां. ओके.
तर मला दोन्ही जॉब आणि व्यवसाय ह्या दोन्ही गोष्टी मी अजूनपर्यंत तरी समतोल दोघांचा साधला आहे आणि काम करतो आहे.
अच्छा, तर मग या सगळ्यामध्ये फॅमिलीचा सपोर्ट कसा होता पहिल्यापासून आतापर्यंत?
फॅमिलीचा सपोर्ट मला म्हणजे खूप सपोर्ट भेटला प्रत्येक गोष्टीत.
हां हां.
म्हणजे जेव्हापासून मी शिक्षण चालू केलं तेव्हापासून मला आईवडिलांनी फार सपोर्ट केला, माझ्या घरातल्यांनी सपोर्ट केला.
हो. Yes.
आणि तसं करत करत आता लग्न झाल्यानंतर माझ्या बायकोचा पण मला तेवढा सपोर्ट आहे.
हम्म.
म्हणजे कोणतं काम करत असलं तरी माझा तिचा खूप सपोर्ट असतो, बॅकिंग असते मला.
हो.
म्हणजे कधी समजा कोणत्याही वेळेस मला कधी साईटवर पोचता नाही आलं, कधी मी ऑफिसमध्ये असतो तेव्हा मला ऑनसाईटवर कधी कधी पोचता येत नाही, मग तेव्हा मी वाईफला कॉल करतो की जाऊन तू तिथे हँडल कर, किंवा मी तिला सांगतो की काय करायचं आहे, कसं करायचं आहे, मग ती जाऊन तिथे हँडल करते.
हां. हो. हम्म.
त्यामुळे मला एक बरं पडतं की मला कोणती बॅकिंग आहे की समजा मी तिथे अवेलेबल नसेल तर ती तिथे जाऊन काय त्या सिच्युएशनला ती हँडल करते.
हम्म, हम्म. हो हो हो. हो हो.
त्यामुळे तिचा खूप सपोर्ट आहे मला.
हो. तर आता मी असं ऐकलेलं आहे की कमी खर्चात उत्तम दर्जाचं इंटेरियर तुम्ही करून देता, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कमी खर्चात बघायला आत्ताच्या तुम्ही ह्याच्या काळात बघाल तर बरेचसे इंटिरियर डिझायनर आहेत आणि बरेच लोक इंटिरियर करताना म्हणजे क्लायंट आहेत ते बघत नाहीत की इंटिरियर डिझायनर खरोखर तो त्या क्षेत्रातला आहे का.
हम्म. हम्म.
म्हणजे आत्ता कसं झालं आहे, आपल्याला गुगल किंवा ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल असल्यामुळे कॉमन पीपलसुद्धा इंटिरियर म्हणजे मी इंटिरियर डिझायनर आहे असं त्याला वाटत असतं.
हम्म.
जेव्हा आपण पिंटरेस्ट बघतो किंवा आपण बरेचसे आपण साईट्स बघतो तेव्हा आपल्याला बरेच तिथे आपल्याला रेफरन्स मिळतात.
हम्म.
त्यामुळे बरेचशा लोकांना असं वाटतं की मीही बनलो इंटिरियर डिझायनर. म्हणजे फोटो दाखवून कोणी इंटिरियर डिझायनर बनू शकत नाही, तर त्याचे तुम्हाला त्याचा डिटेलिंग माहिती पाहिजे, कोणत्याही गोष्टीचं डिटेलिंग माहिती पाहिजे.
हम्म. हो हो.
तर मला ते माहिती आहे आणि कमी खर्चात बोलण्याचं हे आहे की मी अजूनपर्यंत बरेच जे इंटेरियर डिझायनर त्यांच्यापेक्षा मी फार कमी बजेटमध्ये काम करतो.
हो हो. हां.
त्याच्या बाबतीत माझं उद्दिष्ट असंच आहे की कॉमन जी लोकं आहेत, म्हणजे आपली जी समजा चाळीतनं जे लोकं येतात, तर त्यांना जेव्हा आपण SRAमध्ये जातो तर त्यांचं पण एक स्वप्न असतं की माझं घर देखील चांगलं व्हावं.
हो हो
तर त्यांचा बजेट नसल्यामुळे किंवा त्यांचा तेवढा बजेट नसेल जेवढा बाकीच्या लोकांचा असेल, तर त्यांनाही त्यांचं घर, आपलं ड्रीम घर चांगलं असावं असं त्यांनाही वाटत असतं. त्यामुळे मी त्यांच्यासाठी कुठेतरी काम करतो की प्रत्येकाला प्रत्येकाचं घर, आपलं स्वप्नातलं घर चांगलं दिसावं, तर त्याच्यासाठी मी काम करत असतो. म्हणजे अजूनपर्यंत मी त्याच्यासाठी कार्यरत आहे. मोठे क्लायंट तर माझ्याकडे आहेतच, पण छोटे क्लायंट देखील मी त्यांना सोडत नाही. त्यांना म्हणजे त्यांच्याप्रमाणे, त्यांच्या बजेटप्रमाणे मी त्यांचं घर उत्तमरित्या करून देतो.
ओके. तर हा व्यवसाय करताना तुम्हाला चांगले वाईट अनुभवही आले असतील, तर तेही सांगा.
बरेच बरेच मला अनुभव येतात. मला ह्या व्यवसाय करताना बरेच असे वाईट अनुभव पण येऊन गेले, पण मी त्या वाईट अनुभवांकडे लक्ष न देता वाईटमधून मला चांगलं काय घेता येईल, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आपण जेव्हा काम करतो, कोणतीही क्षेत्र असो, त्यात आपल्याला वाईट अनुभव येतोच.
हो.
पण स्वामींच्या कृपेने मला त्यांची पाठ म्हणजे माझ्या पाठीशी उभे असतात आणि मला जिथे वाईट अनुभव येतो ना तिथून मी बरोबर मला ते तारतात आणि मी तिकडून पुढच्या चांगल्या ह्याच्यात जातो.
हो.
आणि असे बरेच मी वाईट अनुभव तुम्हाला सांगणार नाही, पण त्याच्यामधून मी चांगले बऱ्याच काही गोष्टी केल्या आहेत, तर त्याच्यामुळे मला त्याच्यातनं मला उभं राहण्याची जाम हे मिळते आणि मी पुढे चालत असतो.
Yes yes. तसं बघायला गेलात तर सर, वास्तुदोषानुसार प्रत्येकजण आपले घर सजवत असतो, तर तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
हां, वास्तुदोषाने म्हणजे वास्तुशास्त्राचं म्हटलं तर वास्तुशास्त्र बघायलाच पाहिजे. जे आपण जी आपल्या झोपण्याची दिशा आहे ती तर आपण बघतोच, किंवा आपले मंदिर आहे जेव्हा, किंवा आपण सिटिंग लिव्हिंग रूममध्ये बसतो तर आपली सिटिंग कशी असावी, ह्या तर बेसिक गोष्टी आहेत ना, त्या तर मी त्यांना क्लायंटला सजेस्टच करत असतो की तुम्ही अशा पद्धतीने बसलं पाहिजे.
बरोबर. हो.
मंदिराची समजा आता काही ठिकाणी असं असतं की पूर्व पश्चिम शक्यतो आता मुंबईत घर बांधताना बिल्डर लोक एवढं बघत नाहीत की ह्या प्रत्येक रूमला ती दिशा मिळेल, कोणाला मिळते तर कोणाला नाही मिळत. पण त्याच्यामध्ये पूर्ण डीपली वास्तुशास्त्र करण्यापेक्षा मी काय करतो, क्लायंटला सजेस्ट करतो की डीपली नका जाऊ, तर आपल्याला जे बेसिक गोष्टी आहेत ना त्या आपण बघितल्याच पाहिजेत. तर ते मी त्यांना सजेस्ट करतो की मंदिर आपल्याला समजा पूर्व पश्चिम नसेल मिळत तर आपण उत्तर दक्षिण आपण करू शकतो. जसं की दक्षिणेकडे जर त्यांचं हे आहे मंदिराचं जे तोंड आहे ते दक्षिणेकडे देवाचं तोंड असलं पाहिजे आणि उत्तरेकडे त्याची आपलं तोंड असलं पाहिजे. आपलं देवा आपल्याकडे आपली जी दिशा आहे ती आपली कुबेराच्या दिशा म्हणजे उत्तर दिशा, तर तिकडे असलं तरी चालतं.
हो हो.
म्हणजे ह्या बेसिक काही गोष्टी आहेत ना त्या मी सांगतो. जेव्हा किचनचा प्लॅटफॉर्म आहे तर तो कोणत्या दिशेला असावा, झोपण्याची दिशा आहे ती आपण उत्तरेकडे पाय असावे, आपली उठताना आपण कुबेराची दिशा आहे उत्तर दिशा, तर तिथे आपण उठावं. ह्या बेसिक गोष्टी आहेत ना त्यानुसार मी इंटिरियर करतो. एकदम डीपली जाण्यापेक्षा कसं डीपली मी जात नाही कधी, कारण कसं आहे काही गोष्टी डीपली गेल्या तर त्याचं खूप डीप असतं, तर त्यामुळे आपल्याला तेवढं सगळं आपल्या इथे अरेंज करणं खूप डिफिकल्ट आहे. त्यामुळे आपण ते न करता बेसिकमध्ये आपण काय काय चांगलं करता येईल तर मी त्यांना ते सजेस्ट करतो.
ओके. जर आजकालच्या तरुण पिढीला सल्ला द्यायचा झाला तर तो तुम्ही कोणता द्याल?
तरुण पिढीला सल्ला द्यायचा झाला तर आता कसं झालं आहे, आपलं सोशल मीडिया आहे किंवा बरेच आपण खूप अपडेट झालो आता. म्हणजे गेल्या 10 वर्षापासून. आता मी प्रिव्हियस 15 वर्षामध्ये जे मी फेस केलं ते आताच्या पिढीला शायद कदाचित त्यांना नाही जमणार. म्हणजे त्यांना ते करायची गरज नाही. आता सगळं अवेलेबल आहे, रेडी अवेलेबल आहे, गुगलला सगळं तुम्हाला मिळते. तर त्यांना मला सांगणं एकच आहे की तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करत असाल किंवा कोणत्याही क्षेत्रात तुम्ही शिक्षण घेताय तर त्या क्षेत्रामध्ये तुम्ही डीपली अभ्यास करा. म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये पूर्ण त्याचं तुमचं जे आहे ते सगळं त्याच्यात हे करा, तर त्याच्यामुळे तुम्हाला पुढे तुमचं भवितव्य चांगलं उज्ज्वल होईल. म्हणजे कोणतेही क्षेत्र म्हटलं तर त्याच्यामध्ये आपण डीप जेव्हा अभ्यास करतो तेव्हा त्याचा तुम्हाला तिथे त्रास होईल थोडासा, पण जेव्हा तुम्ही पास आऊट व्हाल किंवा तुम्ही जेव्हा जेव्हा करिअर करायला चालू कराल ना, त्याचा तुम्हाला फायदा होईल तिकडे. त्यामुळे मी त्यांना ते सांगू शकतो की तुमच्याकडे आता सगळं अवेलेबल आहे, तुम्ही रेडी टू सगळं भेटतं आपल्याला, त्यामुळे ते यूज करून तुम्ही खूप पुढे जाऊ शकता. मला एक गोष्ट सांगायची आहे आपल्या प्रेक्षकांना की तुम्ही इंटिरियर डिझायनर जेव्हा कोणताही अपॉइंट करता तर इंटिरियरला जेव्हा अपॉइंट करता तेव्हा तुम्ही त्याचा बॅक चेक करा की त्याने इंटिरियर कंप्लीट केलेलं आहे का, किंवा त्याचा एवढ्या वर्षात त्यांनी किती कामं केली आहेत, किंवा तो खरोखर त्या पात्रतेच्या लायक आहे का. कारण कसं आहे, आत्ताच्या वेळेस म्हणजे कसं आहे की बरेच लोक इंटिरियर करणार आहेत, म्हणजे फ्रॉड लोक ह्या क्षेत्रामध्ये बरेच उतरलेले आहेत. म्हणजे तुमचे पैसे घेऊन बरेच माझ्याकडे असे क्लायंट आलेत की ज्यांचे पैसे ज्यांनी इंटिरियरसाठी दिले होते आणि ते त्याच्यात ते लोक लॉस झालेत. म्हणजे तो इंटिरियरवाला पैसे घेऊन पळाला आहे किंवा त्याने अर्धच काम सोडून गेलं आणि ती कामं माझ्याकडे आली आणि मी ती कामं कंप्लीट केलीत पूर्ण. तर असं न करता तुम्ही त्याचा ज्याला कोणी काम देताय, भले ते कमीमध्ये असलं तरीसुद्धा तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या, म्हणजे हा खरोखर आहे का, जेन्युअन आहे का. कारण की कसं आहे, आपण कमीच्या ह्याच्यात जातो की अरे हा मला 3 लाखामध्ये करतोय किंवा 5 लाखामध्ये करतोय, पण तो 5 लाखामध्ये करतोय पण कसं करतोय. कारण की आता आम्ही कसं करत असतो, जेव्हा मी काम घेतो तेव्हा कोणतीही गोष्ट ज्या बजेटमध्ये घेतोय ना, तर त्या बजेटमध्ये घेताना मी ते सगळं आम्ही प्लॅनिंग करत असतो की हे ह्या बजेटमध्ये बसतंय का. आता समजा कोणाचं बजेट नाही पण त्या बजेटमध्ये बसवायचं प्लॅनिंग करतो आम्ही, बरोबर. तर तसं तुम्ही ज्या कोणाला देताय तर ते खरोखर त्या जेन्युअन आहेत का हे सगळं तुम्ही चेक केलं पाहिजे आणि तरच त्याच्यानंतर तुम्ही कामं द्या. म्हणजे माझं प्रेक्षकांना सांगण्याचं हेच आहे की तुम्ही फसू नका.
हो.
ह्याच्यामध्ये बरेच जण असे आहेत की फसवणारे बरेच जण आहेत.
हो. तर सर, तुम्ही तुमचा खूप मोलाचा वेळ आम्हाला दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.